मी भारती वानखेडे, बेसापिपळा नगर अध्यक्षपदासाठी उभी आहे.
कुठल्या विकासाच्या मुद्द्याला घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार?
विकास तर तसा खूप संथ गतीने इथे सुरू आहे आणि भरपूर समस्या येतात इथे, जसं की गटर लाईन नाही आहे, सिवर लाईन नाही आहे, सगळ्यांकडे सेप्टिक टँक आहे. तर त्या प्रॉब्लेम सॉल्व करून ब्रॉडगेज मला ते बनवायचं आहे. आणि शैक्षणिक विकास नाही आहे इथे, नगरपंचायत, जिल्हा परिषदच्या शाळा नाही आहे. मला KG to PG अशी मोफत शिक्षण ज्यामध्ये मिळेल, मला अशी शाळा निर्माण करायची आहे. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये एक खूप मोठं मला सर्कल तयार करायचं आहे, जेणे की इथे प्रतिभाशाली जे विद्यार्थी आहेत, जे खेळाडूमध्ये उत्सुक आहेत, ते मोठ्या लेवलवर, नॅशनल लेवलवर जाऊन आपलं नाव कमावतील आणि आपलं भविष्य उज्ज्वल करतील. त्यांच्यासाठी मला कामं करायचे आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे बेरोजगारी. मला युवा आणि महिलांसाठी नोकऱ्या तर आता खूप कमी झालं, प्रायव्हेटेशन झालेलं आहे. त्यामध्ये स्वयंरोजगार मला त्यांना निर्माण करून द्यायचं आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
मतदारांना प्रभावित करण्यासाठी आपल्याकडे काय विकासाचा अजेंडा आहे?
हेच विकासाचे जे बेसिक एजेंडे आहे, ते पूर्ण नाही झालेले आहे, मी ते पूर्ण करण्याचं म्हणजे आश्वासन देत आहे. आणि सगळ्यांना माझे एक सांगू इच्छिते की यावेळेस तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून माझ्यावरती विश्वास ठेवा.
आपल्या विजयाचं समीकरण काय आहे?
विजयाचं समीकरण आता मोठे मोठे पक्ष मैदानामध्ये आहेत, पण माझं कर्तृत्व आणि माझ्यावर विश्वास ठेवून जी लोक माझ्यावर विश्वास ठेवतील आणि मतदान करतील, मी त्यांच्या विश्वासावरती पूर्ण खात्रीपणे म्हणजे खरी उतरेल, म्हणजे मी हेच सांगू इच्छिते त्यांना.
जनतेने जर आपल्यावर विश्वास टाकला तर महिलांसाठी आपण काय काय उपाय राबवणार आहात?
हां, महिलांसाठी म्हणजे सगळ्यात प्रथम मी स्वयंरोजगार त्यांना उपलब्ध करून देईल. त्यांच्या समस्या म्हणजे ज्याही छोट्या मोठ्या समस्या येतील ते त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि प्रयत्नशील राहील. आणि त्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न आहे, हा पण मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हेच आवाहन करेल की बेसा पिपळा यांचा जर विकास करायचा असेल तर तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून मला, माझ्यावरती कोणत्याही पक्षाचं प्रेशर नाही आहे, मी स्वतंत्रपणे काम करू शकते आणि करेल, म्हणून माझ्यावर विश्वास ठेवावा.
आपली थेट लढत कुणाशी आहे?
माझी थेट लढत अशी काही नाही, पण मी म्हणजे सक्षम आहे सर्व कामे करण्यासाठी.